कोल्हापूर जिल्ह्यातील पोलीस भरतीची प्रक्रिया यशस्वीरित्या पूर्ण. कोल्हापूर जिल्ह्यातील पोलीस भरती कवायती मैदानावर बुधवार दिनांक एकोणीस सहा दोन हजार चोवीस पासून पोलीस भरतीसाठी आलेल्या उमेदवारांची मैदानी चाचणी आज शुक्रवार दिनांक अठ्ठावीस सहा दोन हजार चोवीस रोजी यशस्वीरित्या पार पडली. ही मैदानी चाचणी पूर्ण झाल्यानंतर या मैदानात कोल्हापूर जिल्ह्याचे पोलीस अधीक्षक माननीय महेंद्र पंडित यांनी पोलीस भरतीवेळी योगदान दिलेल्या अप्पर पोलीस अधीक्षक, सर्व विभागीय पोलीस अधिकारी, पोलीस निरीक्षक यांच्यासह इतर पोलीस अधिकारी आणि कर्मचारी अशा सर्वांचा प्रशस्तीपत्र देऊन सन्मान करण्यात आला. या आगळ्या वेगळ्या सन्मानाने सर्वजण भारावून गेले. त्यानंतर सर्वांना स्नेहभोजन देण्यात आले. त्यामुळे भरती प्रक्रिया वेळा राबवलेला ताण हलका झाला. त्यानंतर सर्व पोलीस अधिकारी आणि कर्मचारी आपापल्या ठिकाणी कर्तव्य बजावण्यास रुजू झाले. चालक, पोलीस शिपाई यांची ड्रायव्हिंग टेस्ट आणि पात्र उमेदवारांची लेखी परीक्षा घेण्यासाठी लवकरच नियोजन करण्यात आले आहे.